नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 28 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर आपल्या जे ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी होणार आहे. तर गेल्या काही दिवसामध्ये जशी अतिवृष्टी झाली होती तशीच अतिवृष्टी आता जे आहे शेतकरी मित्रांनो पुढील 28, 29 आणि 30 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी ही अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी बांधवांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे गणेश चतुर्थी आणि आज रात्रीपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. तर आज रात्री दरम्यान आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीनंतर म्हणजे आज मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहिली. त्यामध्ये जे आहे चंद्रपूर जिल्हा, पुणे, लोणार, अकोला, अमरावती तसेच विदर्भालगतचा जो हिंगोली आणि परभणी आणि नांदेडचा परिसर आहे त्या भागामध्ये सुद्धा जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 28 august. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तर उद्या दिवसभर आपल्याला पाऊस या ठिकाणी राहणार आहे. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे चंद्रपूरच्या भागामध्ये आपलं जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल आणि मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, 29 तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आहे राज्यामध्ये आपला पावसाचा जोर हा जास्त राहील आणि 30 तारखेदरम्यानसुद्धा जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 31 ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यामध्ये आता पावसाचे वातावरण राहणार आहे. 31 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, सगळीकडे पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये मुसळधार पडेल तर काही भागामध्ये ढगफुटीसारखा पडेल तर काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी आपल्याला 28 तारखेपासून ते 30 तारखेदरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.